त्याच्यामुळे बऱ्याचदा कसं होतं, आता तुम्ही रोज कोंबडी मोजूनच कोंडणार असं पण नाही होत. जरी त्यांना सरस गावरान म्हणून लोक पाळतात, पण ते पूर्णतः गावरान नाही आहेत, तर ते सुधारित जाती आहेत. फायदा पण असा आहे याच्यामध्ये की यांचं जे सुधारित जाती असतात त्यांचं वेट गेन लवकर होतं. जे आहे अंड्यांचं प्रमाणही त्यांचं खूप जास्त असतं गावरानपेक्षा, कारण सुधारित जाती आहेत म्हणूनच त्यांना सुधारित जाती म्हटल्या जातात, की त्यांचं गावरानपेक्षा वजन पण लवकर वाढतं. नमस्कार, Malhar Agro Farm हे यूट्यूब चॅनलमध्ये मी सौ पूनम प्रवीण पाटील तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी मागल्या काही व्हिडिओमध्ये हे क्लिअर केलं होतं की आता आपले सगळे यूट्यूबवर ट्रेनिंग बेसिसवर व्हिडिओ येणार आहेत म्हणून, की फ्री ट्रेनिंग वगैरे म्हणून ह्या विषयावर मी मागच्या याच्यात पण काही चर्चा केली होती. जसा मागचा व्हिडिओ झाला आपलावाला की शेड कसं हवं, कुठे हवं म्हणून, तर तसंच तोही खूप तो झाला पाया. आता त्याचे नेक्स्ट लेवल म्हणजेच कुक्कुटपालन करत असाल तर एक थॉट तर प्रत्येकाच्या मनात येतोच की आपल्याला कुक्कुटपालन कुठल्या प्रकारचं करायचं आहे किंवा कोणतं करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल कुठल्या प्रकारचं आणि कोणतं असं कसं सांगता येत आहे, तर कुक्कुटपालन करताना त्यामध्ये तीन प्रकार असतात, ते जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आता तीन प्रकार म्हणजे कुठले? सर्वप्रथम जे येतं ते म्हणजेच मुक्त संचार पद्धती, आणि दुसरं म्हणजे अर्धबंदिस्त, आणि तिसरं म्हणजे पूर्ण बंदिस्त. हे तीन प्रकार असतात. तर याच्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे मुक्त संचार. मुक्त संचार जर तुम्ही बघितलं तर खेड्यागावात तुम्ही पाहिलं असेल, मोस्टली खेड्यागावातच ही पद्धत केली जाते. तर काही कोंबड्या असतात, बऱ्याच जणांकडे 20-30 असतात, 50-60 असतात, आणि त्या कोंबड्या आहेत तर त्या मोकळ्या चरत असतात, त्यांचा उदरनिर्वाह ते बाहेरच करतात. म्हणजे त्यांना कुठल्याच प्रकारचं तुम्हाला मोठं शेडची आवश्यकता भासत नाही, की कुठलं विशेष खाद्याची आवश्यकता भासत नाही किंवा लसीकरणाची आवश्यकता भासत नाही. सहसा कोणते लोक कुठलेच लसीकरण वगैरे करत नाही, फक्त आणि फक्त ते घरगुती काही छोटे मोठे उपाय असतात जे मी काही व्हिडिओमध्ये टाकलेलेच आहेत अगोदर. घरगुती उपाय म्हणून मी एक दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. लसण पाण्याचं झालं, हिंग पाण्याचं झालं किंवा वेखंडचं झालं, हे काही व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तर ते असे काही उपाय करूनच ते कुक्कुटपालन करत असतात. तर तुम्ही बाहेर जास्तीत जास्त मुक्त संचार पद्धतीने जर त्या प्रकारे करायचं असेल तर जास्तीत जास्त 100 ते 150च कोंबड्या तुम्ही पाळू शकतात. ही पण गोष्ट तेवढीच खरी. आता त्याचा फायदा खूप आहे. जर तुम्ही मुक्त संचार पद्धतीने कुक्कुटपालन करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला खाद्य खर्च वाचतो, कुठल्याच प्रकारचं तुम्हाला मोठं शेड बनवायचं नाही आहे, कारण कोंबड्या ह्या जेव्हा बाहेर चरतात तेव्हा किळं, कटूक, गोम, वगैरे हे जे काही असतात, किंवा गवत खाणं, किडे खाणं, आळ्या खाणं जमिनीतल्या, किंवा उष्ट खरकटं कोणी बाहेर टाकतं वगैरे, किंवा गटारींमध्ये गटारी कोरून वगैरे त्यांना जे जे मिळतं, बऱ्याचदा गांडूळ मिळतात गटारीच्या आजूबाजूला जिथं पाण्याचं सांडपाण्याचं जागा असते तिथे, तर ते पाणीही तिथूनच पित असतात ते आणि खाद्यही तिथूनच खातात. म्हणून एवढा काही प्रॉब्लेम म्हणजे आपल्याला असं नसतं की बाबा याला आपण जे हेच खाद्य द्यायचे का तेच खाद्य द्यायचं, इतकंही टेन्शन नसतं. किंवा हा व्यवसाय तुम्ही जोडधंदा म्हणून करू शकतात की हा व्यवसाय करत असताना तुम्ही दुसराही व्यवसाय करू शकतात, किंवा बरेच जण जॉब करत असतील तर त्यांच्यासाठी हे ठीक आहे. पण हे जितकं प्रॉफिटेबल आहे ना तितकं याच्यात नुकसान पण खूप आहेत. नुकसान म्हणजे कसं, तर कुत्र्यांचा धोका, मांजरींचा धोका, शिकारी पक्ष्यांचा धोका, त्यातल्या त्यात कोणी पक्षी चोरून नेणं किंवा पक्षी कुठे गायबच होणं, तर हे प्रकार त्याच्यात होत असतात. आता बरं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांना अंडे घालण्यासाठी योग्य सोय करून द्यायची आहे की कोंबडे इथंच अंडे घालतील, नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं की कोंबड्या हवे तिथं अंडे घालतात, मग इतरांच्या इथं पण जर घातले, कारण खेडेगावामध्ये एकाच घरामध्ये कोंबड्या नसतात तर अनेक घरांमध्ये कोंबड्या पाळल्या जातात. त्याच्यामुळे बऱ्याचदा कसं होतं, आता तुम्ही रोज कोंबडी मोजूनच कोंडणार असं पण नाही होत, तर त्याच्यामुळे बऱ्याचदा कोंबडे मिक्स होण्याची भीती पण असते. जर तुम्ही प्रोफेशनल लेवलवर Gavaran Kukutpalan करत असाल तर तेही तुमच्याकडे जर जागा असली, प्रॉपर शेत वगैरे आहे किंवा कुणाचा प्लॉट आहे आणि तुम्ही फक्त रात्री पुरताही त्यांना सोय करून दिली ना, तरी पण ते दिवसभर ह्याच पद्धतीने जर तुम्ही तिथंच उष्ट खरकटं टाकताय, त्यासोबत जर तुम्ही शेळी पालन केलं, त्यासोबत गाई असल्या, म्हशी असल्या, तर त्यांच्यासोबत जर तुम्ही कुक्कुटपालन करत असाल मुक्त संचार पद्धतीने तर त्याचा प्रॉफिट अधिक असतो. हे झालं Gavaran Kukutpalan म्हणजे मुक्त संचार पद्धतीने. याच्यात फक्त तुम्ही Gavaran कुक्कुटपालनच करू शकतात, हां, प्लस निमगावरानही करू शकतात तुम्ही. याच्यामध्ये निमगावरान पक्षी जे असतात ते मोठे झाल्यानंतरही ते ह्या पद्धतीने पाळले जातात. बरं, तर आता अर्धबंदिस्तावर बोलू. अर्धबंदिस्तामध्ये कुठला रेंज येतो, तर अर्धबंदिस्तामध्ये सहसा करून जे क्रॉसब्रीड आहेत म्हणजे सुधारत जाती ज्या आलेल्या आहेत आता नवनवीन, त्या तुम्ही अर्धबंदिस्तामध्ये करू शकतात. आता ते कसं, तर त्यांना काही महिने 2-3 महिन्यांपर्यंत तुम्हाला म्हणजे ब्रुडिंग वगैरे प्रोसेस असते त्याच्यामध्ये, त्याच्यावर मी ब्रुडिंगवर सेपरेट व्हिडिओ बनवेल, पण त्यामध्ये ब्रुडिंग येते. मग ब्रुडिंग आल्यानंतर ते पक्षी थोडे नाजूक असल्यामुळे तुम्ही डायरेक्टली त्यांना पहिल्यापासून मोकळे चरवायला सोडू शकत नाही. जसं आपण गावरान पक्षी एका दिवसाचा 2 दिवसाचा पक्षीही बाहेर फिरून त्याचा उदरनिर्वाह करतो, तसं क्रॉसब्रीडला नसतं, सुधारित जातींना तसं काही नसतं. त्यांना तुम्हालाच खायला द्यायचे, तुम्हालाच प्यायला द्यायचे. तर काही महिन्यांपर्यंत त्यांची तुम्ही जितकी काळजी घ्याल तितका त्याचा रिझल्ट पुढे जाऊन येत असतो.
तर 1-2 महिने तुम्हाला त्याची खूप काळजी घ्यावी लागते. तर त्यांना ब्रूडिंग एका रूममध्ये त्याला सफिशियंट मग शेड लागतं त्याच्यासाठी, कारण त्याच्या ब्रूडिंगसाठी तेवढी जागा पुरेशी आहे का, किंवा मग लाईट्स सुविधा तेवढी आहेत का, किंवा लाईट्स गेल्यानंतर तुम्हाला ब्रूडिंग कशी करायची आहे काय, ह्या सगळ्या सोयी तुम्हाला अर्धबंदिस्तमध्ये त्यांना काही महिन्यांपर्यंत करून द्यायची असते. काही महिन्यांपर्यंत त्यांना तुम्ही प्री स्टार्टर वगैरे देऊन, आता याच्यामध्ये खाद्य तुम्हाला बाहेर आणायचंच आहे, तुम्ही घरगुती खाद्यांवर ते पक्षी पाळू शकत नाहीत, तर हे एक गोष्ट होते. आणि 2-3 महिन्याचं झाल्यानंतर किंवा 3-3.5 महिन्याचं झाल्यानंतर तुम्ही पूर्णपणे याला मुक्त संचार करू शकतात. पण त्याच्यासाठीही तुम्हाला एक शेड प्रॉपरली त्यांच्यासाठी करावंच लागेल, कारण पावसाळा असला तर पावसाळ्यामध्ये ते गावरान पक्षी जसं पाण्यात भिजला तरी इतका काही प्रॉब्लेम होत नाही, पण तसं क्रॉसब्रीडच्या बाबतीमध्ये नसतं. क्रॉसब्रीड जर पाण्यात भिजला तर त्याला लगेच कुठला तरी आजार लागतो, कारण आहेत तर शेवटी सुधारित जाती आहेत त्या. जरी त्यांना सरस गावरान म्हणून लोक पाळतात पण ते पूर्णतः गावरान नाही आहेत, तर ते सुधारित जाती आहेत, तर थोडंसं काही प्रॉब्लेम तर येतातच. तर याला तुम्हाला काही वेळ तुम्हाला बंदिस्त, काही वेळ तुम्हाला म्हणजे सीझननुसार, वातावरणानुसार, काही गोष्टींनुसार तुम्हाला त्याला बंदिस्त अर्धबंदिस्त करता येणार आहे. फायदा पण असा आहे याच्यामध्ये की यांचं जे सुधारित जाती असतात त्यांचं वेट गेन लवकर होतं, ते वजनाने लवकर मोठे होतात किंवा फॅट्स लवकर वाढतात. जर तुम्ही खाद्य त्या प्रकार त्यांचं सर्व गोष्टी या खाद्यावर डिपेंड असतात, तुम्ही खाद्य कसं देताय म्हणून. तुम्ही जर वेट गेनचं खाद्य देत असाल तर त्यांचं वेट तसं त्या पद्धतीने वेट गेन होत असतं. जर तुम्ही अंड्यांसाठी पाळणार असाल तर ह्या पण गोष्टी त्याच्यामध्ये तुम्हाला बघायच्या आहेत की तुम्ही कशासाठी त्यांना सांभाळत आहात, अंड्यांसाठी सांभाळत आहात की वेट गेनसाठी सांभाळत आहात. वेट गेनसाठी जर सांभाळत असाल तर त्यांना तुम्ही जास्तीत जास्त मोकळं नाही सोडू शकत, कारण ते जर मोकळं सोडलं तर ते फिरण्या फिरण्यामध्ये त्यांचं वजन कमी होऊ शकतं, म्हणून त्याला वजन वाढ लवकर होत नाही. तर ती पण एक गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे अंड्यांसाठी जर करत असाल तर त्यांना तुम्हाला त्या पद्धतीने खाद्य द्यायचं आहे. जर तुम्ही अर्धबंदिस्त करत असाल तर किंवा सुधारित जाती पाळत असाल तर तुम्हाला त्या प्रकारे त्यांचं खाद्याचं रेशो चेंज करायचा आहे. गावरानपेक्षा वजन पण लवकर वाढतं आणि गावरानपेक्षा अंडेही जास्त प्रमाणात देत असतात ते, असं म्हणून त्यांना सुधारित जाती हे नाव दिलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये बरेचसे प्रकार येतात, आपण सेपरेट प्रकारांवर सेपरेट इन्फॉर्मेशन पुढे बघणारच आहोत. आणि त्याच्यानंतर येतं पूर्णतः बंदिस्त. आता पूर्णतः बंदिस्तमध्ये बऱ्याच जणांना माहिती असेल, काहींना माहिती नसेल. तर पूर्णतः बंदिस्तमध्ये जी बॉयलर कोंबडी, जे आता बॉयलर चिकन आपण मार्केटमध्ये सरस सगळ्याच ठिकाणी मिळतं, ते परत कॉकरेल म्हणून जे आहे त्याच्यामध्ये फक्त नर असतात. परत दुसरं म्हणजे अंड्यांसाठी करायचं असेल, हे झालं मांस विक्रीसाठी. दुसरं म्हणजे अंड्यांसाठी करायचं असेल तर तुम्हाला व्हाईट लेग हॉर्न वगैरे जी लेअर कोंबडी म्हणतो ते पण याच्यामध्ये येतात. तर आता आपण अगोदर बॉयलरचं बोलून घेऊ. बॉयलर जर पक्षी तुम्हाला पाळायचा असेल तर तो जास्तीत जास्त 45-46 दिवसांपर्यंत त्याची एक बॅच असते. तो पक्षी 45-46 दिवसामध्ये मोठा होत असतो. 1-1.5 किलोपर्यंत तो जातो, कधी कधी 2 किलोपर्यंत पण जातं. तुम्ही ज्या प्रकारे त्यांना खाद्य खाऊ घालताय त्याच्यावर ते डिपेंड असतं. आणि त्या पक्षात असं आहे की तुम्ही डे नाईटही त्याला खायला दिलं, डे नाईटही लाईट चालू ठेवला तर तो खाईल आणि तो खाऊन खाऊनच त्याचा वेट गेन करत असतो. आणि त्याच्या खाद्यातही काही घटक असे मिक्स केलेले असतात की जेणेकरून त्याचं वेट लवकर गेन होईल. आणि त्याला मेडिसिन्स जास्त नसतात, त्याला फक्त लासोटा, गंबोरा आणि लासोटा या तीनच वॅक्सिन्स असतात, कारण त्याची लाईफ जास्त नसल्यामुळे पण त्याला इतर कुठलेच लसीकरण नसतात. आणि कॉकरेलचं पण तसंच आहे की कॉकरेल पक्षी पण हा ह्याच पद्धतीने पाळला जातो, त्यालाही 1-2 महिन्याचा रेशो असतो. पण कॉकरेलमध्ये फक्त नर असतात आणि कॉकरेल पक्षी जो आहे तो जास्त वेट गेन होत नाही त्याचंवालं, जास्तीत जास्त 850 तर 875 ग्रॅम तो होतो, त्याच्यावर तो पक्षी वाढत नाही. म्हणून बॉयलरपेक्षा कॉकरेलचा रेट मार्केटमध्ये जास्त पण आहे. बॉयलर आणि कॉकरेल सहसा करून बरेच जण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्येच करतात. कॉन्ट्रॅक्ट पद्धत करून सहसा करून त्यांना ते पक्षी 1-2 महिन्यात, 1.25 महिन्यामध्ये मोठे करून म्हणजे ज्यांच्याशी कॉन्ट्रॅक्ट केलेली आहे, बऱ्याचशा हॅचरी आहेत, व्यंकटेश हॅचरी वगैरे अशा बऱ्याचशा हॅचरी आहेत जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये कुक्कुटपालन करतात, त्यांच्याकडनं पक्षी घेऊन त्यांनाच परत विकत असतात. त्याच्यामुळे भरपूर लोक आणि त्याच्यात पैसाही फास्ट होतो, त्याच्यामुळे पण ते लोक खूप करतात. पण त्याच्यात असं पण आहे की आपल्याला पैसा पक्षी सांभाळून खूप कमी पैसा मिळतो आणि त्यातल्या त्यात त्याच्यावर जर कुठलाही आजार आला तर संपूर्ण बॅच खराब होत असते. म्हणजे आपली एक चुकी पण खूप महागात पडते. असं नाही की आपण काही औषधं देऊन त्यांना वाचवू शकतो, असं काही होत नाही त्याच्यात. फक्त झटपट ज्यांना पैसा करायचा आहे, ज्यांना पूर्ण वेळ त्याच्यातच द्यायचा आहे, त्यांच्यासाठी ही पद्धत खूप बेस्ट आहे. जर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट पद्धत करायची नसेल तर तुम्हाला ते स्वतःही तुम्ही पक्षी मिळवू शकतात. कॉकरेलचा पक्षी मला काहीतरी वाटतं 4 रुपयाला का काहीतरी मिळतो आणि त्याच्यात फक्त एकच प्रॉब्लेम आहे की मग तुम्हाला तुम्ही तयार केलेला माल स्वतः विकायचा आहे. मग ते विकायचं कसं आहे हे तुम्हाला अगोदरच विचार करून ठेवावा लागेल. जर तुम्ही घेतला तर उलट ते जास्त परवडतं. आपण जर पक्षी स्वतः घेऊन आपण मोठा केला तर त्याच्यात आपल्याला प्रॉफिट जास्त आहे. पण मग त्याच्यात असं आहे की एकाच वेळेस ते सगळे पक्षी मोठे होत असतात आणि बॉयलर तर 1.25 महिन्याच्या वर पक्षींना लगेच, कारण त्यांचे हार्मोन्स इनबॅलन्स झालेले असल्यामुळे 1.25 महिन्याचा पक्षी तो 2-2 किलोचा, 1.5-1.5 किलोचा होत असतो. तर त्याच्यामुळे नंतर त्यांना अटॅक येणं वगैरे हे काही प्रॉब्लेम, जास्त वजन असल्यामुळे लुळेपणा येणं, कुठलाही संसर्ग पटकन होणं, या गोष्टी त्यांना होत असतात. तर त्याच्यामुळे तो तुम्हाला पटकन विकायचा आहे तर त्याच्यानुसार तुम्हाला अगोदरच तयारी करून ठेवायची की कुठले तरी खाटीक बघून वगैरे किंवा कुणाला तरी मोठ्या ठिकाणी जिथं जास्त बल्कमध्ये पक्षी घेतात तर त्यांना तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट करून घ्यावं लागेल किंवा तिथेच तुम्हाला द्यावं लागतील, किंवा मग तुम्ही स्वतः कोणीतरी व्यक्ती ठेवून शॉपही तुम्ही तयार करू शकतात, हे पण एक गोष्ट आहे. आणि याच्यामध्येच झालं अंड्यांसाठी जे लेग हॉर्न वगैरे पक्षी आहेत, व्हाईट लेग हॉर्न वगैरे, याच्यात बरेचसे आहेत एक दोन प्रकार, तर ते फक्त अंड्यांसाठीच असतात. ते एका वर्षाला 250 275 असे अंडे ते देत असतात. तर त्याच्यासाठी पण मग तुम्हाला एका वेळेनंतर जेव्हा ते पक्षी 2-3 महिन्याचे 4 महिन्याचे होतील त्याच्यानंतर तुम्हाला केज सिस्टीम करणं खूप आवश्यक आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाजारात जे बॉयलर अंडं मिळतं ते खूप नाजूक असतं, त्याचं कवच पण खूप नाजूक असतं, कारण त्याला मुळात तसे सप्लिमेंट देऊनच ते अंडं तयार केलं गेलेलं असतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला केज करणं गरजेचं आहे, कारण त्यांनी जर पक्ष्यांनी अंडे कुठेतरी दिले तर तुम्हाला उचलायला पण महाग आहे, शोधायला महाग आहे, आणि त्यांनी जर अंडं उगाच कुठेतरी असं कानाकोपऱ्यात वगैरे दिला किंवा वरती बसून कुठेतरी दिलं तर ते पण अंडं खराब होतं. आणि सहसा कोण त्यांना असं नॅचरल पद्धतीने अंडं देण्याचीही सवय नसते, म्हणून त्यांना केज पद्धत करणं खूप गरजेचं आहे. पण त्यात असं आहे की एकदाचं जर त्यांनी अंडं देणं स्टार्ट केलं तर ते 18 महिन्यांपर्यंत अंडी कंटिन्यू देत असतात. आणि जेव्हा ते अंडी देत आणि त्यांचा पिरियड फक्त 18 महिन्यांपर्यंतच आहे, 18 महिने झाल्यानंतर ते पक्षी तुम्हाला काहीच कामात येणार नाहीत, ते बिलकुलच अंडे देणार नाहीत. पण ज्या दिवसापासून ते अंडे देत आहेत, जे त्यांचं स्टार्ट झालं त्या दिवसापासून तर 18 महिन्यांपर्यंत ते कंटिन्यू अंडे देतात. पण तितक्या दिवसानंतर ते पक्षी तुम्हाला डायरेक्टली म्हणजे मांस विक्रीसाठीच काढायचे आहेत, त्याच्यानंतर ते पक्षी तुम्हाला ठेवून काहीच उपयोग होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने ती सायकल स्टार्ट म्हणजे त्यांचं पिरियड पूर्ण होत नाही तितक्यात तुम्हाला दुसरे पक्षी मोठे करायचे आहेत जर तुम्हाला सातत्य ठेवायचं असेल तर. आणि बिझनेसमध्ये सातत्य खूप महत्त्वाचं असतं, आणि तेही जर तुम्हाला प्रायव्हेटली विकायचे असतील तर त्यानुसार तुम्हाला मार्केटला इन्क्वायरी करून कॉन्ट्रॅक्ट करून दुकानदारांची होलसेल वाले जे असतात त्यांच्याशी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट करावं लागतील. तर ह्या पद्धती आहेत. याच्यामध्ये फायदा असा आहे की उत्पन्न झटपट आणि भरपूर आहे, पण मग त्यात पण तेच की खर्च खूप आहे आणि जर काही आजार आला तर सर्व पक्षी जातील आणि खाद्यावरचा खर्च बॉयलर, कॉकरेल आणि लेअर कोंबडींना खूप जास्त असतो. त्यासोबत जे निमगावरान पक्षी आहेत त्यांना पण तुम्हाला खाद्य हे खूप खाऊ घालायचंच आहे. खाद्याशिवाय हे पक्षी अंड देणार नाहीत ही किंवा मग यांचं वेट गेन पण होणार नाही, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि यांना लसीकरण हे सातत्याने लागेलच. गावरान पक्ष्यांसारखं नाही दिलं तर दिलं, नाही दिलं तर नाही दिलं. गावरान पक्षी पण जर तुम्ही जास्त प्रमाणात पाळत असाल किंवा अर्धबंदिस्त तेही ठेवत असाल तर त्यांनाही तुम्हाला लसीकरण करणं गरजेचं आहे. छोटे छोटे पॉईंट आहेत, महत्त्वाचे आहेत. जर तुम्हाला कुक्कुटपालन करायचं असेल तर माझे सगळे हे आता जे व्हिडिओ येत आहेत ते बघणं खूप गरजेचं आहे. अगोदरच्याही व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत तर ते तुम्ही पाहू शकतात. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असलाच तर मला नक्की कमेंट करा. तुमच्या कमेंटवर उत्तर मी दर संडेला देत जाईल, कारण बऱ्याच जणांचे बरेचसे कमेंट्स असतात.
तर त्यानुसार मी म्हणजे ठरवलं आहे की दर संडेला फक्त कमेंट्सवर बोलायचं की कुणाचं कमेंट्स काय आहे म्हणून. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर प्लीज ते लवकर सेंड करा, म्हणजे मी सहसा करून तुमच्या कमेंट्सवर उत्तरं तुम्हाला देऊ शकेल असं म्हणून, कारण इतर दिवस त्या सगळ्या गोष्टी शक्य नाही होत. तर मग मी संडेला त्या गोष्टी सांगत जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद. इथपर्यंत व्हिडिओ बघितला आहे म्हणजेच याचा अर्थ तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर चला तर मग जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज.